काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. पांडुरंग बुवांच्या पादुकांची स्थापना श्री गोविंद बालनाथ मंदिरातच करावी, या स्थापनेस मी अवश्य येईन, असा निर्णय थोरल्या महाराजांनी दिला. हा निर्णय ऐकून सर्वांना अतिशय आनंद झाला. टाळ्यांचा गजर करून त्यांनी तो आनंद व्यक्त केला. श्री रामरायाचा, श्री ब्रह्मचैतन्य व श्री रामानंद महाराजांचा गजर करून सर्वांनी बसल्या जागेवरून श्री सद्गुरू रामरायाला डोके टेकवून नमस्कार केला. पुढील योजना अशी ठरली की पहिली म्हणजे जुनी श्री गोविंद बालनाथाची मूर्ती भंगलेली असल्यामुळे नवीन काळ्या पाषाणाची सुरेख मूर्ती तयार करून घ्यावी. तसेच श्री रामानंद महाराजांच्या पांढऱ्या संगमरवरी पादुका तयार करून घ्याव्यात व त्या आणण्याचे काम श्री देसाई देशपांडे, रामदास तांबे व नानाचार्य यांच्यावर सोपविले. तसेच श्री गोविंद मूर्ती व या पादुका येत्या पुण्यतिथी महोत्सवास गोंदवल्यास घेऊन याव्यात असेही थोरल्या महाराजांनी सांगितले. पुढे ठरल्याप्रमाणे व थोरल्या महाराजांच्या आज्ञेनुसार देसाईसह सर्व देशपांडे मंडळींनी श्री गोविंद बालनाथ मंदिराचे दानपत्र श्री प्रल्हाद महाराजांना करून दिले. या दानपत्रातील मजकूर असा आहे की माझे सद्गुरू श्री रामानंद महाराजांच्या चरणकमली जी माझी पूज्य बुद्धी व पूज्य भाव आहे तोच आपल्या पदकमली आहे. परमपूज्य सद्गुरू श्री रामानंद महाराजांनी घालून दिलेला आदर्श केवळ आपल्याच जीवनात संपूर्णपणे प्रतिबिंबित झाल्याचे आमच्या अनुभवास आले आहे. त्यांचं उर्वरित रामकार्य पूर्णत्वाला नेण्याचं काम त्यांच्याच प्रेरणेने आणि त्यांच्याच परमकृपेने केवळ आपल्याचद्वारे पूर्णत्वास जाणार यात तिळमात्र संदेह नाही. ते त्यांचं उर्वरित रामकार्य या मंदिरात पूर्ण व्हावे अशीच त्यांची इच्छा असावी. म्हणूनच आणि त्यांचे म्हणजे सद्गुरू श्री रामानंद महाराजांचे मजवर असणारे अनंत उपकार यातून थोडेबहुत तरी उतराई व्हावे या हेतूने त्यांच्याच कृपेने प्रेरित होऊन आणि त्यांचे उर्वरित रामकार्य या मंदिरातून पूर्ण व्हावे या माझ्या इच्छेची पूर्तता आपण पूर्ण कराल याची मला खात्री असल्याने व याच आशेने या बालनाथ मंदिराचे तुमचे नावे सदर दानपत्र करून दिले आहे. अशा रीतीने वरील दानपत्राआधारे हे मंदिर श्री महाराजांकडे आले. त्यावेळी या मंदिर वास्तूची अतिशय दुरावस्था झालेली होती. यापुढे येथे आता यज्ञ यागादिक समारंभ, उत्सव महोत्सव होत राहणार, तेव्हा जागेची व्यवस्था चांगली असावी या दृष्टीने श्री महाराजांनी या संपूर्ण परिसराची साफसफाई व मंदिराची रंगरंगोटी करून घेतली. थोरल्या महाराजांच्या आज्ञेनुसार पादुकांची विधिवत स्थापना करण्याच्या दृष्टीने आणि स्थापनेचा शुभ मुहूर्त ठरविण्यासाठी श्री महाराज रिसोडला विद्यागुरू वेदशास्त्र संपन्न सखाजी शास्त्री शुक्ल यांच्याकडे गेले आणि त्यांना मुहूर्त काढून देण्याची विनंती केली. तोच शास्त्रीबुवांच्या मुखातून एक वचन बाहेर पडले. गुरोस्तु जन्मदिवसे कुर्यात उत्सवमंगलम. रामानंद महाराजांचा जन्मदिवस माघ वद्य द्वादशी. तेव्हा शास्त्रीबुवांनी सांगितल्याप्रमाणे महाराजांनी त्या दिवशी म्हणजे शके अठराशे त्रेपन्नच्या माघ वद्य द्वादशीला पादुका स्थापन करण्याचे निश्चित केले व त्यांना या उत्सवास येण्याची विनंती केली. शास्त्रीबुवांनी एक आठवडा अगोदर उत्सवास येण्याचे कबूल केले. असो. साधकहो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या पादुकांची विधिवत स्थापना करण्याच्या दृष्टीने चाललेली तयारी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.